हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल.
आणि मी आपल्याला नम्रतेची विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्याला एकच विनंती करेन की तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे, तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण याची कल्पना आपल्याला आहे आणि त्याच्यामुळे उरळून न जाता संपूर्ण दादा ही जनता याच्या आमच्या पाठीमागे कोणता असा आपण आणि स्टेजवरची नेते सोडले तर कोणतेही बडे नेते आमच्याकडे नाहीत. त्यातून हे सर्वसामान्य जनतेला घेऊन मी पुढे चाललोय आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन पुढे चालत असताना माझी सर्वांना विनंती राहील की येत्या वीस तारखेला घड्याळ समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, एवढंच.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
उपस्थित सर्व आजच्या या सभेसाठी उपस्थित असले महाराष्ट्र राज्याचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री माननीय कपिलजी पाटील साहेब, माननीय प्रकाशजी पाटील साहेब, भारतीय भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष माननीय डाके साहेब, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि बहिणींनो, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये वेळात वेळ काढून आदरणीय अजितदादा पवार आपल्या शहापूरमध्ये आले, त्याबद्दल त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व लाडकी बहिणींच्या वतीने, सर्व भावांच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. दादा आपण आलात, निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा वाटा आपण आमच्या शहापूर तालुक्याला दिलेला आहे. आपण दादा माझ्या गावामध्ये आला होतात, शासकीय आश्रमशाळेच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात आणि आल्यानंतर आपण जनतेला शब्द दिला, माझ्या मतदारसंघातील जनतेला शब्द दिला की मी वाढप्याची भूमिका करेन, जास्तीत जास्त तुमच्या ताटामध्ये कसं पडेल याची व्यवस्था मी करेन. आणि दादा मी आपलं अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो की जवळजवळ शे पाचशे कोटीचा निधी या शहापूर मतदारसंघामध्ये दिला आणि आज संपूर्ण निधी वापरण्याचं काम निश्चितपणे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय. आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये जी रणधुमाळी आहे, या रणधुमाळीमध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक जातात.
वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करतील, काही करतील, परंतु माझं एक नम्रतेची विनंती आहे, मी आजपर्यंत तुमच्या समोर आहे, जसा आहे तसा तुमच्या समोर आहे. आजपर्यंत तुम्हाला कुणाला दुखवलंय का? दुखवलंय का? तुमच्या बरोबर राहून तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आगेकूच करण्याचं काम मी या ठिकाणी करत आहे. आणि त्याच्यामुळे अनेक उमेदवारांच्या पायाखालची वाळू ही सरकत चाललेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बिनबुडाचे आरोप या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या आरोपाला भीक न घालता आगे कसा जाईल, मी पुढे कसा जाईल या दृष्टिकोनातून मी पुढे चाललेलो आहे. आणि त्याच्यामुळे आता काही लोकांना धमक्या यायला लागल्यात. अद्याप निवडणूक वीस तारखेला आहे. काल आमच्या एका कार्यकर्त्याला धमकी आली, पाण्यात राहून मगरीची वैर करू नको. अरे दादा, पाण्यात राहून मगरीची वैर करू नको, अद्याप तू निवडूनच आला नाही तर आता धमकी देतो, निवडून आल्यानंतर काय होईल? तुम्ही सुशिक्षित आहात, सुरक्षित राहाल का? आमच्या या लाडक्या बहिणी सुरक्षित राहतील का? आज दादा मी प्रचार करत असताना दुपारपर्यंत प्रचार करत होतो, प्रचार करत मोरी आणि मिठानी एका लाडक्या बहिणीने माझी नजर उतरवली. त्याच वेळेस मी समजलो की या ठिकाणी शंभर टक्के आधी दादाच्या नेतृत्वाखाली ही सीट म्हणजे मी शंभर टक्के निवडून आल्याच्या जमा अशा पद्धतीची घोषणा त्या माझ्या लाडक्या बहिणीने दिली. त्याच्यामुळे निश्चितचपणे मला खात्री आहे येत्या वीस तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रश्न भरपूर आहेत, वेळ कमी आहे. आपल्याकडे अनेक योजना आलेल्या आहेत, त्या योजनाचा लाभ घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे माझी नम्रतेची विनंती आपल्याला आहे. अरे जोरात तरी बोला.
जय भवानी. दरोडा साहेब आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो.
एकच वादा, एकच वादा. आणि मी आपल्याला नम्रतेची विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्याला एकच विनंती करेन की तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे, तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण याची कल्पना आपल्याला आहे आणि त्याच्यामुळे उरळून न जाता संपूर्ण दादा ही जनता याच्या आमच्या पाठीमागे कोणता असा आपण आणि स्टेजवरचे नेते सोडले तर कोणतेही बडे नेते आमच्याकडे नाहीत. त्यातून हे सर्वसामान्य जनतेला घेऊन मी पुढे चाललोय आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन पुढे चालत असताना माझी सर्वांना विनंती राहील की येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा, एवढंच या ठिकाणी आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय आर पी I, जय श्रमजीवी, जय बीजेपी.
धन्यवाद साहेब. यानंतर माजी केंद्रीय मंत्री.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.